स्टार्टिंग पासून.
आता नमस्कार. आज आमच्या रामटेक डेपोमधले यांत्रिक सेक्शनमधले दोन प्रशिक्षणार्थी सर्वेश महल्ले आणि ऋतिक कोलते या दोघांचा एक वर्षाचा अप्रेंटिस कालावधी संपूर्ण कंप्लीट झाला आहे. तर त्यांचे म्हणजे सगळे कामं वगैरे सर्व ठीक होते आणि सर्वांच्या म्हणजे बोलण्यावर हास्य किंवा सगळ्या गोष्टी ठीक होते आणि कामामध्ये पण त्यांचं नाव हेडाच्या म्हणजे समोरच राहतं. कोणतंही काही काम असलं, सर्वेश तू जा किंवा ब्रेकडाऊनमध्ये किंवा असं, सर्व गोष्टी चांगले होते. आणि माझा ते फक्त एक अनुभव चांगला झाला की मी उरई घाट येथे त्यांच्यासोबत ब्रेकडाऊनला गेलो होतो. मी पण नवीन नवीनच होतो आणि तेव्हा तिथे एक नवीन DM आले होते. तर त्यांनी त्यांची स्तुती केली होती की दोन मुलं बा खूप चांगले काम करतात म्हणे, म्हणजे नाव काय म्हणे यांचे, असं असं विचारलं होतं त्यांनी. म्हटलं असं असं, हां म्हणे खूप चांगले काम करतात म्हणे. असा एवढा अनुभव आला माझा त्यांच्यासोबत. आणि असे पण बोलण्यात आणि मनमिळवमध्ये चांगले आहेत. त्यांच्या पुढच्या भविष्याच्या वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा आणि लवकरात लवकर एक तर आपलं डिपार्टमेंट किंवा कोणतंही डिपार्टमेंट जॉईन करा, ही शुभेच्छा.
बोला बोला, जे आहे ते बोला.
भाऊला बोलू द्या.
हा, घ्या बरं.
आज रामटेक आगारा म्हणून सर्वेश महल्ले भाऊ आणि ऋतिक कोलते भाऊ यांच्या त्यांच्या शेवटचा दिवस आहे. बोलायचे विशेष म्हणजे दोघांचा स्वभाव प्रेमळ होता आणि कामामध्ये खूप कर्तव्य तत्पर होते. जे आम्ही परमानंट असून सुद्धा जे काम नाही करू शकत ते अप्रेंटिस लोक करू शकतात. याच्या आम्हाला थोडासा मजा आमच्यामध्ये कमीपणा वाटतो आणि त्यांच्यावर थोडासा अभिमान वाटतो. अशीच त्यांनी कामगिरी जे रामटेक डेपोमध्ये केली पुढील पण करोत अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ठीक हां, नांदेड.
आज आमच्या डेपोमधून अप्रेंटिस केलेले दोन व्यक्ती जे आहेत, महल्ले आणि कोलते, हे अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे आहेत. यांची कारकीर्द खूप चांगली आहे. त्यांनी आतापर्यंत चांगले काम केलेलं आहे. सर्वांशी मिळून मिसळून राहिलेले आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द बंद.
मालट्याने पकडून घ्या.
आजचा दिवस खरं म्हटलं तर आपल्या डेपोसाठी एक दुःखाचा दिवस आहे. आपल्या डेपोला मिळालेले दोघं जे असे झुंजारू उमेदवार, शिकाऊ उमेदवार, ज्यांनी पूर्ण आपला जास्तीत जास्त वेळ ओव्हर टाईम जेव्हा बोलावलं तेव्हा ते आपल्या ड्युटीवर यायचे. नाईट शिफ्ट असो, डे शिफ्ट असो, असे दोन कोलते आणि महल्ले हे दोन शिकाऊ उमेदवार होतकरू आणि सगळ्यासोबत प्रेमळ, मनमिळाऊ, आदर्श व्यक्तिमत्वाचे हे दोघे उमेदवार आपल्या रामटेक डेपोला लाभले. यांच्याबद्दल तर मी कृतज्ञता व्यक्त करतो. आपल्या सर्व कामगारातर्फे मी त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. याच्यापेक्षा त्यांनी दुसरीकडे अजून प्रयत्न करावे.
STमध्ये जागा निघतील तर निघतीलच, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी आपल्या रेल्वेमध्ये दुसऱ्या ठिकाणी जॉब सर्च करण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांचे भावी आयुष्य सुखा समृद्धी जावं. बस एवढेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
रामटेक आगारातील जे अप्रेंटिस, असे पुष्कळ अप्रेंटिस येऊन गेलेत, पण जे कामगारांचे जे मनामध्ये स्थान बनवले ते दोन अप्रेंटिस आहेत जे आपल्या समोर उभे आहेत आता. एक आहे सर्वेश महल्ले आणि एक प्रीतिक कोलते. यांनी म्हणजे जेव्हा आमच्या रामटेक डेपोमध्ये जेव्हा म्हणजे कामगारांची कमतरता होती, म्हणजे आम्हाला सुट्ट्यासुद्धा मिळत नव्हते आणि कामाचे एवढं म्हणजे भरपूर म्हणजे तेव्हा प्रेशर होता की म्हणजे आम्ही सुट्टी मारू शकत नव्हतो तेव्हा आणि आम्हाला ते करावंच लागत होतं ते काम. आणि पण जसे सर्वेश महल्ले आणि प्रीतिक कोलते हे जे आले आणि यांनी जो म्हणजे झुंजारूपण दाखवलं आपल्या कामामध्ये आणि ते पूर्ण समर्पण दाखवलं की म्हणजे काम कशा पद्धतीने करावं लागते बा आणि कसा म्हणजे त्यांच्यामध्ये जे जिद्द होती काम करायची, यांनी म्हणजे सर्व कामगारांच्या मनामध्ये त्यांनी स्थान बनवलेलं आहे. सर्व कामगारांच्या मनामध्ये यांनी आपलं स्थान बनवलं आहे आणि ते स्थान म्हणजे फक्त कामापुरतंच नाही तर याच्या समोर सुद्धा ते राहणार आहे. कारण की जे माणसाच्या मनामध्ये जे स्थान बनते ते मनातून कोणी दुसरं काढू नाही शकत, आहे की नाही? तर सर्वेश महल्ले आणि प्रीतिक कोलते यांना मी बोलायची दोन शब्द बोलायची सांगतो यांना. तुम्ही तुमच्याबद्दल
डेपोमध्ये आल्यानंतर असं वेगळं म्हणजे वेगळ्या पद्धतीचं वाटत होतं, पण सगळ्यांनी आपापली हमदर्दी, प्रत्येकानं आपापला सपोर्ट आणि प्रत्येक गोष्टीमध्ये साथ दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
आवाज नाही
असेच जोही व्यक्ती नवीन पद्धतीने इथे काम करण्यासाठी येतो त्यांची आपण अशाच प्रकारे मदत करावी. बस एवढं.
कोणते भाऊ जवळ जवळ.
आज इथं आम्हाला एक वर्ष पूर्ण झाला या सगळ्यांच्या सान्निध्यात. जेव्हा आलतो आम्ही तेव्हा एक काही वाटत नव्हतं, असं वाटे का रामटेक डेपोला जाऊ नये काही नाही. आम्ही तिथं खूप भांडलो. जेव्हा अधिकारी होता तिथं एक, तर त्यांना पाया पडलो, सगळं झालं, पण तेव्हा आमचं काही ऐकलं नाही त्यांना. त्यांनी म्हणत होते का 1 महिना 2 महिने थांबा, मग वाटल्यास तुम्हाला बोलवू. पण नाही, 1 महिना झाला, 2 महिना, 3 महिने, 4 महिने, मग आम्ही त्यांना फोन लावणं सोडून दिलं. तर मग 5व्या महिन्यात जी आपुलकी झाली या सगळ्या कामगारांसोबत आपले मेकॅनिक, तर ते आपुलकी एवढी वाढत गेली की आज कधी कधी असं वाटतं का सोडून जाऊ नये, पण आपले अप्रेंटिस आहे, काम वाम सगळं चांगलं होतं, सगळे आपले सहकारी बंधू इच्छे सगळे चांगले होते. तर आज एवढंच म्हणू इच्छितो की एक वर्ष हा चांगला गेला, सुखात गेला आमचा. कधी कधी वाटत होतं खूप काम आहे, पण आज शेवटचा दिवस असा आहे की सगळ्यांना धन्यवाद बोलून निरोप घेऊन जावं लागत आहे.
तर थोडं वाईट वाटत आहे मला, पण अप्रेंटिसशिप आहे आपली, येणार नंतर परमनंट भरती होऊन. धन्यवाद.
आज डे शिफ्ट राहते, डे शिफ्टमध्ये तुम्ही सर्वांना काम केलं, जास्तीत जास्त डे शिफ्टमध्ये केलं आहे, है की नाही? जनरल शिफ्टमध्ये राहतात, तिथेही कामगार लोक जे आहेत ते, आणि जसं नाईट शिफ्टमध्ये आपण आलो आहे की नाही, शिफ्ट चेंज होत राहते. पण जे डे शिफ्ट आहे, जनरल शिफ्ट म्हणा या नाईट शिफ्ट म्हणा, ह्या तिन्ही शिफ्टमध्ये तुम्ही जे जिद्दीनं जे आपली मेहनत आणि ते समर्पण भावना दाखवली, तर सर्व कामगारांतर्फे मी तुमचे आभार मानतो आणि तुमच्या भावी वाटचालीकरता, भावी आयुष्याकरता तुम्हाला शुभेच्छा देतो, सर्व रामटेक आगारातर्फे, यांत्रिक कर्मचारीतर्फे. ठीक आहे. ऋतिक कोलते और सर्वेश महल्ले ये अभी जा रहे हैं ना अप्रेंटिस से, और इन्होंने काफ़ी दिनों तक अपने इसमें किया है, तो उसके लिए आप बताइए.
सर्वेश आणि ऋतिक हे आमच्या रामटेक आगारात <clears throat> बरेच एक वर्षापर्यंत राहिले ट्रेनिंगला. त्यांनी भरपूर कामे आमच्या आगारासाठी केली. त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांचं भविष्य चांगलं हो असं मी अपेक्षा हे करतो.
ठीक.
सर्वेश महल्ले माझ्या जोडीला उत्कृष्ट असं अप्रेंटिस केली, त्यांनी खूप माहिती मिळवली आणि कामही केलं चांगलं. ऋतिक कोलते यांना पण चांगले कामं केलं आणि आपल्या डेपोला आज सोडून जात आहेत. शुभेच्छा.
दोन्ही आपले खास मित्र आहे, चांगले काम केले आहे दोघांनी. हां, आमच्या गावाकडले, म्हणजे एका गावाकडले, म्हणजे गावाच्या जवळचे, हां, तालुक्याचे.
ऋतिक कोलते आणि सर्वेश महल्ले हे दोन्ही उत्कृष्ट आपल्या डेपोतील अप्रेंटिसशिप त्यांनी म्हणजे पूर्णपणे ट्रेनिंग पूर्ण केलेले आहे आणि उत्कृष्ट असे दोन्हीही कामात निपुण होऊन त्यांना आता संपलेली आहे त्यांची अप्रेंटिसशिप आणि भावी वाटचालीस त्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
आज तिन्ही आपले सोबत असलेले बंधू आणि ते प्रशिक्षणार्थी म्हणून रामटेक आगारामध्ये आज रोजी आजपर्यंत कार्यरत होते. त्यांची प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झाली होती. मागील एक वर्षापासून रामटेक आगारामध्ये काम करण्याचा अनुभव त्यांच्यासोबत आणि आम्ही सगळे मिळून त्यांनी एका कर्मचाऱ्यासारखे एक वर्ष पूर्ण यांत्रिक म्हणून काम केलेलं आहे आणि ते आज रोजी आमच्या एक म्हटलं तर मोजक्या सेवेमधून जात आहे, पण भविष्यात ते नक्की STमधील एक कर्मचारी म्हणून ते येतील.
हे अपेक्षा नक्की आहे 100% आणि भविष्यामध्ये भरती वगैरे निघतील, ते प्रयत्न करतील. ते कर्मचारी म्हणून काम करण्यास उत्सुक आहे, पण नियमावर अटी असल्यामुळे ते प्रशिक्षणार्थी म्हणून ते कार्यरत होते आणि त्यांना मी आता पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
तुमचे सहकार्य आहेत, बोला ना तुम्ही.
आम्ही याच्या पहिलेच ते इथं कार्य करत होते. आम्ही याच्या पहिले इथं बिकट परिस्थिती होती, म्हणजे मिस्त्री लोक कमी होते. त्या त्या टायमाला यांनी भरपूर म्हणजे रामटेक आगाराला बहुत म्हणजे यांच्या मिस्त्री लोकांच्या खांद्याला खांदा लावून सहकार्य करून रामटेक डेपोची थोडी मतलब जे काही परिस्थिती होती ते समोर काढली. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो, त्यानंतर ते आमच्यासोबत काम करत होते. ते त्यांच्या त्यांच्या म्हणजे ते आम्हाला सांगत होते की हे काम असं करायचं, तसं करायचं. त्यांचे अनुभव आमच्यापेक्षा जास्त आहे. ते पण समोर चालून आपल्या कोणत्याही समोर चालून कोणतेही जे करू शकत होते ते म्हणजे कोणत्याही पदावर जाऊ मतलब कोणतेही फॉर्म निघले तर ते फॉर्म चांगल्या रीतीनं पार पाडू शकते, ही त्यांची ॲबिलिटी पॉवर आहे. आणि आमच्यासोबत मतलब खास मित्र माझेच सर्वेश महल्ले आणि ऋतिक कोलते. बस, समोरच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा.
ठीक आहे, छान. गुरुजी, आपल्या मधातले जे इतक्या दिवस त्यांनी आपल्याला सहकार्य केलं असे अप्रेंटिस सर्वेश महल्ले आणि प्रीतिक कोलते हे जात आहेत, तर त्यांना तुम्ही आपल्या हाताने हे गिफ्ट द्या आणि त्यांना भावाच्या शुभेच्छा आणि त्याकरिता दोन शब्द तुम्ही अगोदर बोला.
आपल्या आगारात लाभलेले शिकाऊ उमेदवार श्री सर्वेश महल्ले आणि ऋतिक कोलते, दोघेही शिकाऊ उमेदवार हे अतिशय हुशार होते. त्यांनी मिस्त्र्यांबरोबर सोबत राहून पुराण्या लोकांसारखं किंवा पुराणे सहाय्यक आहे बुवा या पद्धतीने त्यांनी कामाला मदत केली आणि त्यांनी काही गुण आपल्या आत्मसात केलेले आहेत. आता माझी एकच शुभेच्छा आहे त्यांना की आता इथून गेल्याच्या नंतर एक कोणती तरी फील्ड आपली निवडावी, जसं चारचाकी वाहनाचे कामं करावे किंवा हेवी वर्कमध्ये जावे. एक कोणती तरी फील्ड निवडून त्या पद्धतीने कामाला सुरुवात करावी आणि जर एखाद्या कोणत्या कंपनीत जर चांगले आपल्याला इच्छा असेल करायची, थोडं तिकडे पण प्रयत्न करावे आणि पुढील पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देत आहोत.
आणि
आणि कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडून काम करत असताना कसल्याही प्रकारचे भेदभाव किंवा तकलीफ त्यांना दिलेली नाही आणि कधीही ते वर तोंड करून बोललेले नाही किंवा कोणत्या गोष्टीसाठी आर्ग्युमेंट केली नाही. अशा प्रकारे त्यांनी आपलं व्यवस्थित कार्यकाळ पूर्ण केलेला आहे. याबद्दल मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
ठीक आहे, ते देऊन द्या आपल्या हाताने.
या सर्व या.
या सर्व येऊन द्या, सर्व या.
जा ना.
इकडे मधात या.
जा जा हा, जा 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 ना, जा, तुम्ही मागे जा ना, मी पकडून जाऊ ना.
मामा या इकडून.
तुम्ही या ना, तुम्ही या ना.
म्हणजे मी पकडून जाऊ, तुम्हाला काय टेन्शन आहे? हो ना.
तो मास्टर तो
भाऊ मोठा आहे, लंबा मागे राहील.
हा.
मधात थांब ना तू, मधात थांब.
तू मधात ये ना.
हा.
तुम्ही हे घ्या मामा, तुम्ही हे घ्या.
ठीक आहे.